ह्या मित्राचा राहणार आहे हा जो गोळा आहे तो दुसरा गोळा पाहू शकता. मित्र कुठला आहे काय सांगता येणार नाही. अरे रे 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 रे, काय गोळा फेकला नाही. दुसरा गोळा पण हा बघ गेला याचा 8 मार्काचा, पहिला 8 मार्काचा. आता तिसरा गोळा मात्र जोश मध्ये दिसतोय मित्र. तर पाहू आपण कसं फेकतो. झटका मार रे. इथून मला बोलता येत नाही कारण तिथंच कर्मचारी आहेत रे मित्रांनो. मी इथून ओरडलो असतो पण आता काय मला बोलायला जमणार. आता तिसरा गोळा घेतलाय हातात, तर तिसरा गोळा हे घे, आता उचललाय. लोटला, 10 मार्काचा लोटला मित्रांनो. 10 मार्क आले बघा पहिल्या मुलाला, 10 मार्क, 10 मार्क. 1600 मीटर चालू झालेली आहे. 1600 मीटर पण पाहून घ्या. मस्त रे, एक नंबर. 1600 मीटर पण एक नंबर ओढतायत पोरं, काय का होईना सकाळ सकाळी. मस्त रे मित्र, आउट ऑफचा ट्रुप आहे, out of out of out of out of आहे रे. हो आउट ऑफ म्हणतो मित्रांनो, कारण वडतील तर वडतील. हे पहिला गोळा फेकला, पहिला गोळा गेला 10 मार्क, 8 मार्काचा. या मित्राचं बघा 8 मार्काचाच फेकला. अरे इकडून गोळे जात नाहीत राव, मी तुम्हाला सांगितलं होतं मागच. डिटेल इन्चार्जला सांगा आमचे गोळे ते वरच्या साईडला आता ग्राउंड मोकळे झालेत, तिकडे सांगायचं घ्यायला तर इकडे आला तुम्ही खालच्या साईडला. 100 मीटर पण स्टार्ट झालेली आहे मित्रांनो, फास्ट मध्ये जावं लागेल मला तिकडं. हे पाहू शकता, ह्याचा असणार आहे दुसरा गोळा, हा फेकला राईट, 10 मार्क, 8 मार्क, 10 मार्क. आता 12चा फेकल बहुतेक. दुसरा गोळा फेकलेला आहे. त्याच्यानंतर पाहू शकता इकडे आपले मित्र जे आहेत 1600 मीटरला आलेले आहेत. 1600 मीटरला एक नंबर पेस रे मित्रा. आउट ऑफ आहे बघ रे मित्रा, मित्रा आउट ऑफ आहे तुझ्या. ए आउट ऑफ आहे रे, आउट ऑफ आहे. तर मित्रांना थोडस सांगितलं पण मी, हे आउट ऑफचा ट्रूप आहे. हे तिसरा गोळा पाहू शकता याचा. अरे रे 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 रे, 10 मार्काचं किंवा 12 पडलं, 12 12 आउट ऑफच्या थोडं आउट ऑफ गेलं का? आउट ऑफ फेकला रे मित्रा, शाबास मित्रा, आउट ऑफ फेकला, आउट ऑफ. माझं थोडं लक्ष इकडे 1600 कडे होतं, तोपर्यंत मित्र फेकून दिला आउट ऑफ. पंचांचा निर्णय आउट ऑफ गेला.
तर पाहू शकता तिसरा मुलगा आहे हा. तिसऱ्या मुलाचा गोळा पाहू शकता. एका मिनिटात एक उरकायले, म्हणजे सहज सहजी 3 मिनिटात 3 झालेत की आता, म्हणजे 5 मिनिटात 5 होऊन जातील मित्रांनो. मित्रा पळत राह, पळत राह. इकडं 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 पाहतोय. अरे पुढं पाहून पळा रे बाळांनो, इकडं बाहेर पाहू नका. हा आलाय मित्रा, जोश मध्ये दिसतो. पहिलंच फेकला आउट ऑफ असं याच्या, तर ह्याच्यावरून दिसायला बघा. अरे 12चा थोडा कमी पडलाय. अरे तुम्ही खाली बसलेले चेरप करा ना त्याला. अय अरे चेरप करा ना त्याला, टाळ्या बिळ्या वाजवा. काय सांग अय हा? तर ते असं सांग. हा दुसरा गोळा ह्याचा आउट ऑफ जाणार मित्रांनो, मी 100% सांगतो इथून. अरे रे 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 रे, ते सेम लाईन 12-12चा पडला. अरे मित्रांनो, तुम्ही ज्या ट्रूप मध्ये असता ते तुम्ही सगळे मित्र असता, तुम्ही कमीत कमी एकमेकाला थोडं हे करा ना रे, थोडस मित्रा जाईल पुढचं आउट ऑफ फेक, मस्त झटका बिटका द्या, असं काहीतरी सांगा तुम्ही राव. तुम्ही बघून बघून बसून बघताय त्याच्याकडे कसं फेकतो काय नाही. हा तिसरा गोळा आउट ऑफ फेकल मित्रा बहुतेक. हॅट. नाही रे, 12 मार्काचा फेकला बघा, 12च मार्काचा गेला. तिन्ही गोळे सेम लेवलला पडले. थोडस इकडून चढ असल्यामुळे जायना गेले गोळे. आता फायनल राऊंड चालू झालेला आहे तिकडून 1600 मीटरचा. आणि आपला मित्र हा चौथ्या नंबरचा मित्र आलेला आहे गोळा फेकण्यासाठी. चौथ्या नंबरचा मित्र आलेला आहे. अरे चौथ्या ग्रुप वाले आले का काय? हे चौथा राऊंड आहे का यांचा? हे मागलचं ए आउट ऑफ आहे रे, ए आउट ऑफ आहे बघ, आउट ऑफ. हे तिसरंच असेल याच. ए आउट ऑफ आहे रे, ए रेड आउट ऑफ आहे, आउट ऑफ. तर मित्र गोळा पहिला फेकलेला आहे, दुसरा गोळा आलेला आहे. ए आउट ऑफ आहे रे, आउट ऑफ आहे बघा. ए वड रे, आउट ऑफ आहे. हे थकलं रे, पहिलं होतं 3 राऊंडला त्यानं राहिलं बघा माग. तर हे दुसरा गोळा ह्याचा पाहू शकता तुम्ही. झटका आहे पण तेवढं काही नाही खास. वड रे माय ओ, इथून बाहेर बसून बोलणं अवघड असतं, पण मित्रा मध्ये ओढणं लय अवघड असतं रे. काय सांगावं तुम्हाला, मध्ये मध्ये जे असते त्यालाच परिस्थिती माहित असते. मी आता मरतो की काय असं फायनल राऊंडला वाटतंय मित्रांनो, बरोबर आहे का नाही? ते मध्ये मारणं चौथ्या राऊंड मारणाऱ्यालाच माहित असते. तर याचा आहे तिसरा गोळा. हे गोळा फेकला ना 10 मार्क, फायनली 10 मार्क आलेले आहेत मित्रांनो. तर बाय, ओके बाय.